तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता जो विषय आहे जे की मुख्यमंत्री जे लाडकी बहीण योजना आहे, या बहीण योजनेचं जे की आता KYC e-KYC करायचं आहे त्याबद्दल GR निघालेला आहे मित्रांनो. आणि ज्या महिला भगिनींनी e-KYC केलेली आहे, त्याची पूर्तता केलेली, अशांनाच पुढील जी काही रक्कम किंवा जे पैसे येणार आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. तर अन्यथा ज्या लाडकी बहिणींनी KYC केली नसेल तर त्यांना पुढील हप्ते मिळणार नाहीत. त्याच्यामुळे या जो GR निघालेला आहे तुम्हाला e-KYC करणे ही कंपल्सरी आहे आणि महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, मी आहे अरविंद Gutte, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला e-KYC तुम्हाला कशा पद्धतीने करायचे याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जे काही आपल्या क्रोम म्हणा किंवा हे आहे अशा या ठिकाणी तुम्हाला जी आपल्या स्क्रीनवर वेबसाईट किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण वेबसाईट देणार आहोत, त्या म्हणजे वेबसाईटला भेट दिल्याच्या नंतर जे काही तुम्हाला वेबसाईट आहे मुख्य पेज, तुम्हाला तिथे काय दिसणार आहे की e-KYC banner दिसणार आहे किंवा तुम्हाला तिथे एक ब्लॉक दिसणार आहे, त्याच्यावर तुम्हाला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही e-KYC form जो उघडेल त्यानंतर तुम्हाला तिथे काय करायचं, तुम्हाला आधार कार्ड टाकायचं आहे आणि जो कॅप्चा आहे, पडताळणी संकेत आहे, तिथे तुम्हाला काय करायचं आहे, टाकायचं आहे. तर मित्रांनो, इथं ज्या लाडक्या बहिणीचा आधार कार्ड आहे तिथे तुम्हाला टाकायचं आहे आणि OTP click या बटनावर क्लिक करायचं आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी होतात मित्रांनो. आता याच्यामध्ये काय, जर तिथं तुमचं काय होतं, e-KYC process check केली जाते. जर तुमची e-KYC process झालेली असेल ऑलरेडी तर तिथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा OTP येणार नाही. तिथे तुम्हाला e-KYC आधीच पूर्ण झाली किंवा पूर्ण झाली म्हणून तुम्हाला काही मेसेज येईल. त्यानंतर मित्रांनो, मग ज्या यांचा OTP झाला नसेल किंवा e-KYC झाले नसेल तर त्यांची काय होणार, तुमचा आधार क्रमांक मंजूर यादीमध्ये तपासला जाईल आणि जर तिथे तुमचा असेल तर तुमचा काय होणार आहे की तुम्हाला तिथे OTP तुमच्या नंबरवर प्राप्त केला जाईल. आणि ज्यांचा अपात्र ठरलेला आहे किंवा जो आधार कार्ड नंबर तुमच्या लाडक्या बहिणीच्या ह्याच्यामध्ये यादीमध्ये नसेल तर तुम्हाला हा OTP येणार नाही मित्रांनो. आणि तिथे आता OTP आल्याच्या नंतर आता लाभार्थ्यांच्या जे काही आपण मोबाईल लिंक केलेला आहे आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तुम्हाला OTP येणार आहे. आणि त्या OTP काय करायचं आपल्याला, जो टॅब आहे OTPचा टॅब आहे तिथे आपल्याला काय करायचं आहे, त्याचा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आता तो OTP click केल्याच्या नंतर जो काही पुढला टॅब ओपन होईल, आता जो पुढला जो काही पेज येईल त्या पेजवर तुम्हाला तिथे काय करायचंय, पुढल्या प्रोसेसमध्ये तुमचे पती असेल किंवा वडील असेल तर त्यांचा काय करायचं, तुम्हाला तिथे आधार कार्ड नमूद करायचं आहे आणि जो काही कॅप्चा आहे तिथे तुम्हाला काय करायचंय टाकून संमतीसाठी तुम्हाला काय करायचंय OTP send करायचा आहे. आणि OTP send केल्याच्या नंतर जो काही त्या नंबरला म्हणजे तुमचं जे काही पती किंवा वडील त्याचा जो काही आधार कार्ड लिंक असेल त्या लिंकवर तुमचा काय होणार आहे, OTP येणार आहे. आणि तो OTP आपल्याला स्क्रीनवर दिसलेल्या पेजवर काय करायचंय टाकून तुम्हाला तिथे काय करायचंय सबमिट करायचं आहे. आता त्यानंतर लाभार्थ्याचं काय काय करायचंय तर तिथे तुम्हाला जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे आणि कुटुंब संच निर्माण करून सरकारी किंवा उपमंडळ किंवा भारत सरकार राज्य सरकार यामध्ये काही आहेत का नाहीत हे तुम्हाला तिथे तपासायचं आहे. आणि कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहेत. तर मित्रांनो हे तुम्हाला काय करायचं, हो किंवा नाही क्लिक करून चेकबॉक्समध्ये चेक करून किंवा तुम्हाला काय करायचं सबमिट करायचं आहे. आणि सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो सक्सेस तुमची E-KYC झाली म्हणून असं काय येणार आहे, पूर्ण झाली म्हणून काय येणार आहे, संदेश येणार आहे. आणि ज्या भगिनींचा सक्सेस आलेला आहे अशांना तुमची KYC झाली असं समजलं जाईल. तर मित्रांनो जर तुम्हाला याबद्दल काही अडचण आली असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि जी काही पूर्व माहिती आहे तुम्हाला त्यावर मिळून जाईल. काही कोणती अडचण असेल त्याबद्दल शंका असेल तर आपण त्या व्हॉट्सअपवर मेसेज करा, आपण तिथे तुमचं निराकरण करून टाकू. तर भेटूया अशाच नवीन अपडेट माहितीबद्दल. धन्यवाद.